हॅलो कोंबडा, हॅलो. अरे कुठे आहे रे तुम्ही? तुझ्या घरात आहे.
सिडको परिसरातील स्टेट बँक चौकात काल रात्रीच्या सुमारास दोन मद्यधुंद तरुणींनी धिंगाणा घातल्याची घटना घडली.
ए, त्याला धरून ठेव. काय बेगम तुझ्या बाबाच्या वयाचा आहे, मग तू काय कोंबड्याला का तुला हा?
या तरुणींचा धिंगाणा घातल्याचा हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून त्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
कळलं ना तुला? बेगम आहे मी. अरे गंगा कसं नाही करणार आहे ते? कोण आहे म्हणून कळलं ना?
तू मार, तू अजून बोलव, मार मार.
मारून टाकल तुला, काय म्हणते? तुला मार माझा भाऊ तुझा मर्डर टाकून टाकल काय तुझ्या आईला?
कर मर्डर, कर कर मर्डर.
थांब रे तुझ्या कोंबड्याला फोन लाव गं. लाव सगळ्याला.
एकच दोन मिनिटात आलो.
सिडको परिसरातील स्टेट बँक चौकात काल रात्रीच्या सुमारास दोन मद्यधुंद तरुणींनी जोरजोरात ओरडत होत्या. या तरुणींनी एका इसमास अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत त्याची कॉलर पकडून त्याला मारहाणही केली. त्यानंतर तरुणींनी फोन करून त्यांच्या साथीदारांना बोलावून घेतले आणि काही वेळातच दुचाकीवर आलेल्या तरुणांनी या तरुणींची अवस्था पाहून त्यांना गाडीवर बसवून तेथून पसार झाले. दरम्यान बघ्यांची गर्दी झाली होती. भर वस्तीत असा प्रकार घडल्याने स्थानिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. यापूर्वीही इंदिरानगर आणि गंगापूर परिसरात मद्यधुंद तरुणींनी गोंधळ घातल्याचे प्रकार समोर आले होते. अंबड पोलिसांनी दोन्ही मुलींना पोलीस ठाण्यात आणले असून पुढील कारवाई सुरू आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी प्रशांत निरंतर, नाशिक.